पुण्याचे खासदार तसंच केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आपलं राजकीय वजन वापरून जैन हाऊसिंग बोर्डिंगची जागा, जी तीन एकरची जागा होती जैन हाऊसिंग बोर्डिंगची, ती बळकावल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात येत आहे. पुण्यातील जैन बोर्डिंग हाऊसिंगची जागा, जैन बोर्डिंग हाऊस म्हणून जी जागा आहे पुण्यातील मॉडर्न कॉलनी जे शिवाजीनगर परिसरामध्ये आहे, एकदम हाय प्रोफाईल एरिया आहे, तेथील जागा बेकायदेशीरपणे विक्री केल्याच्या मुद्द्यावरून सध्या पुण्याचं राजकारण प्रचंड तापलेलं आहे. या प्रकरणात आता आरोप प्रत्यारोपांची फेरी झाडत आहे. जैन बोर्डिंग हाऊसिंगची जमीन ज्या गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीला विकण्यात आली त्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांची भागीदारी असल्याचाही आरोप केला जात आहे. मात्र मोहोळ आणि गोखले यांच्या कंपनीचा काही संबंध नसल्याचा कागदोपत्रांवरून समोर येत आहे. या प्रकरणी जैन समाजही प्रचंड आक्रमक झाला आहे. जैन समाजाने आज पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात लक्ष घालून जैन समाजाची समजूत काढण्याचाही प्रयत्न केला आहे. त्यामुळे या जमीन विक्री व्यवहाराला प्रचंड महत्त्व प्राप्त झाले आहे. जैन बोर्डिंग हाऊसिंगची जमीन विक्री व्यवहारावरून आमदार रोहित पवार यांनीही सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली होती. यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की पुण्यात जैन समाजाच्या हॉस्टेलची जागा हडपली गेल्याने जैन समाजाने मोठा मोर्चा काढला आहे. दोन तीन लोकांचा नफा महत्त्वाचा की जैन समाजाच्या भावना महत्त्वाच्या हे सरकारनेच ठरवलं पाहिजे. तब्बल साडेतीन एकर जागा अनेक कट कारस्थान करून हडपली गेली असून यामध्ये आर्थिक लाभासाठी सरकारमधील काही नेत्यांनीच हस्तक्षेप मोठ्या प्रमाणात असून काही नेत्यांचे नातलगही यामध्ये पार्टनर असल्याचंही कळते. इतर वेळेस स्वतःला हिंदुत्व म्हणून घेणाऱ्या ह्या लोकांनी धंदा आणि पैशासाठी जैन मंदिरही गेलेले आहेत अशी खरमरीत टीका रोहित पवार यांनी केली. दरम्यान या प्रकरणात राजू शेट्टी जे जैन समाजातून येतात आणि माजी खासदारही आहे कोल्हापूर जिल्ह्यातील, त्यांनी भव्य असा मोर्चा काढला पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि या मोर्चामध्ये त्यांनी मुरलीधर मोहोळ यांच्यावर या व्यवहारामध्ये तुम्ही तुमची राजकीय ताकद वापरून ही जागा बळकावल्याचाही आरोप केला आहे. बिल्डर आणि मुरलीधर मोहोळ यांनी मिळून ही जागा विकली असेही ते म्हटले आणि या प्रकरणात जो जो आडवा येईल त्याला तुडवल्याशिवाय आम्ही सोडणार नाही असा इशाराही राजू शेट्टी यांनी दिला. या प्रकरणात देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष देण्याचं आश्वासन देऊनही राजू शेट्टी हे आक्रमक पवित्र्यात आहेत. आम्हाला असले आश्वासन नकोत. जैन बोर्डिंग हाऊसिंगच्या जमिनीच्या विक्रीचा व्यवहार रद्द झाल्यावरच आम्ही विश्वास ठेवू, तोपर्यंत आमचा लढा हा सुरूच राहील. दिवाळीनंतर या जमीन विक्री व्यवहाराला स्टे देण्याची ऑर्डर घेऊन मुख्यमंत्र्यांनी पुण्याला यावं, आम्ही त्यांचा सत्कार करू असंही राजू शेट्टी ह्यावेळेस म्हणाले. तर मित्रांनो, जैन बोर्डिंग हॉस्टेलच्या जागेचा नेमका वाद काय आहे? पुण्यातील जैन बोर्डिंग हॉस्टेलची जागा शिवाजीनगर परिसरामध्ये मॉडर्न कॉलनी इथे आहे, जिथं दिगंबर जैन बोर्डिंग आणि श्वेतांबर जैन बोर्डिंग आहे. एकोणीसशे अठ्ठावन्न साली हिराचंद्र नामचंद्र दोशी यांनी ह्या वसतिगृहाची उभारणी केली होती. ही जागा काही महिन्यापूर्वीच चर्चेत आली होती, कारण विश्वस्त ह्या जागेवर नियंत्रण ठेवून नवीन विकास करण्यास इच्छुक होते. तर समाजातील काही लोकांना याला विरोध केला होता. मात्र काही दिवसांपूर्वी ही जागा परस्पर हडप करून तिची विक्री करण्यात आल्याचा आरोप जैन समाजाकडून आज केला जात आहे. पुण्याच्या धर्मादाय आयुक्तांनी ह्या जागा विक्रीला मंजुरी देताना सर्व नियम कायद्याचं उल्लंघन केलं आहे. या जमीन विक्रीच्या व्यवहाराशी संबंधित असलेली गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीचे खासदार मुरलीधर मोहोळ यांच्याशी लागेबांधे असल्याचाही आरोप करण्यात येत आहे. तसंच मुरलीधर मोहोळ ह्या गोखले कन्स्ट्रक्शन जी कंपनी आहे त्या कंपनीचे शेअर होल्डर आहे असं त्यांच्या इलेक्शनला जे ते नामांकन भरतात त्यामध्येही लिहिलं होतं. त्याचबरोबर पूर्वी असं बोललं जात आहे की गोखले कन्स्ट्रक्शनच्या कंपनीच्या डायरेक्टर्सचे जे पॅनल असतात त्या पॅनलवरही मुरलीधर मोहोळ होते. त्यानंतर त्यांनी खासदारकी लढवली आणि त्यावेळेस या पदाचा राजीनामा दिल्याचंही काही लोक पुण्यात बोलत आहे. त्यामुळे हे प्रकरण खूप तापणार आहे, कारण जे तीन साडेतीन एकरची जागा होती ह्या जागेची जर पुण्यात आज किंमत तुम्ही पाहिली तर किती असेल, तर मॉडर्न कॉलनी पुण्याच्या एकदम मध्यभागी हाय प्रोफाईल एरिया आहे, तर याची नाही म्हटली तरी हजार ते पंधराशे कोटी रुपयाच्या आसपास किंमत असेल. आणि ही जागा मुरलीधर मोहोळ यांनी आपलं राजकीय वले, राजकीय वजन तसंच राजकीय दबाव तंत्राचा वापर करून जैन समाजाकडनं हडप केली, ती फक्त गोखले कन्स्ट्रक्शनसाठी आणि फक्त आणि फक्त दोनशे कोटीच्या आसपास हा व्यवहार झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे एक प्रकारे आपलं राजकीय वजन आणि राजकीय ताकद चुकीच्या ठिकाणी मुरलीधर मोहोळ यांनी वापरली की काय असा प्रश्न त्यामुळे निर्माण झाला आहे. पुण्याचे अण्णा म्हणून जे हे अण्णा प्रसिद्ध आहे त्यांनी चांगला चुन्ना लावला आहे की काय असं आता बोललं जात आहे पुण्यामध्ये. काय वाटतंय याबद्दल तुम्हाला व्यक्त व्हा कमेंट बॉक्समध्ये.